श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभो सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणेशप्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा. नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्र. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्धिष्णू शिष्यवत्सल सद्गुरुनाथ परमपूज्य विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, या देवालयाच्या अधिष्ठात्री देवता पांडुरंग रुक्मिणी, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा मोक्षश्री विभूताई व माझे पूर्णवादी शिक्षक माझे वडील तीर्थरूप कैलासवासी यांना व त्याचप्रमाणे माझे पुराणाचे गुरु आदरणीय वेदमूर्ती विनायक काका बाबरेकर गुरुजी व त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या मातृचरणांवर नतमस्तक होऊन मी माझ्या आजच्या माझ्या अभ्यासाला सुरुवात करत आहे. ग्रंथ श्री हरिविजय अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. जय जय पुराण पुरुषा दिगंबरा, अवयवरहिता निर्विकारा, मायातीता गोचरा, वेदसारा श्रीवल्लभा, तुची जगदानंद मूळकंद, उपाधिरहित अभेद, सच्चिदानंद नामे शब्द हाही राहे अलीकडे. जैसे पुष्करी सतेज मित्र, तेथे निळिमान राहे अनुमात्र, तैसे ज्ञान राहिले साचार, तुझा निर्धार करू जाता. जैसा वसुंधरा मारांच्या देवारा, प्रवेश नव्हे अतिशूद्रा, तैसा तर्क होय माघारा, मार्ग पुढे न सुचेची, मृगेंद्र देखताची जाण, जैसा देह ठेवी वारण, तैसा अहंकृती जाय विरण, ब्रह्मानंदन सागरी. आपण मागच्या अध्यायामध्ये बघितलं की भगवान श्रीकृष्ण हे संदीपनी ऋषींच्या आश्रमात गेले. जात असताना मध्ये त्यांना एक मित्र मिळाला, एक ब्राह्मण मित्र मिळाला, त्याचं नाव होतं सुदामा. आणि या सुदामासोबत हे संदीपनी ऋषींच्या आश्रमात गेले. तेथे 64 वर्ष भगवान श्रीकृष्ण बलराम आणि सुदामा तेथे राहिले. वेद, शास्त्र, उपनिषद, विज्ञान, व्याकरण, कला, छंद, ज्योतिष्य अशा प्रकारचे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या कला, 64 शास्त्रांचा त्यांनी तिथे अभ्यास केला.
आणि त्यानंतर जेव्हा गुरुदक्षिणा द्यायची वेळ आली तेव्हा गुरुनं तर सांगितलं मी तर परिपूर्ण आहे, उलट माझं हे सर्व भाग्य आहे म्हणे की अनंत ब्रह्मांडाचा नायक हा माझ्याकडे आला आणि तुझ्यामुळे माझा अनंत जन्मीचं पुण्य फळाला आलं आणि म्हणून यावत चंद्र दिवा करो माझं नाव देवा तू अमर केलं. पण गुरुपत्नीने जेव्हा त्यांना सांगितलं की आमचा एकुलता एक पुत्र हा समुद्राच्या तळाला गेलेला असल्याकारणाने तो आता नाही आहे, देवा फक्त तू आम्हाला आमचा पुत्र आणून दे. आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी कसा पराक्रम केला हे आपण बघितलं. आणि त्यानंतर श्रीकृष्ण आता मथुरेत आले. मथुरेत आल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना पुन्हा एकदा थोडंसं गोकुळचं जीवन त्यांना आठवायला लागलं. आणि म्हणून काय त्यांच्यासारखाच दिसणारा त्यांचा एक प्राणसखा, मी कालच असं म्हटलं होतं की तो त्यांचा शिष्य होता की काय, आणि म्हणून असा असलेला उध्दव नावाचा, या उद्धवाची यांनी इतकी सुंदर यामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे की वाचस्पती समान, प्रज्ञावंता समान आणि पंडितांसमान जणू काही दुसरा बृहस्पती इतका ज्ञानी तो उध्दव होता. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्यांना सांगितलं की अरे मला सुद्धा सारखी सारखी नंदबाबांची आणि यशोदा मैयाची मला आठवण होती आहे. आणि हे भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा तिथे जाणलेलं होतं. आणि भगवान श्रीकृष्ण आता त्यांना काय म्हणतात ते माहिती आहे की माझ्या आठवणींनी, माझ्या सगुण रूपांनी ह्या आता आत्महत्येला कारणीभूत झालेल्या, त्या प्राण द्यायला सुद्धा तयार झालेल्या आहेत, इतकी त्यांची माझ्यावरती भक्ती जडलेली. उद्धवा तू त्यांना तिथे जाऊन थोडंसं अध्यात्मज्ञान तू दे, ब्रह्मज्ञान तू त्यांना दे, आणि हे फक्त तूच करू शकशील, तुझ्यासारखा दुसरा इथे कोणीही नाही आहे. कारण मी इथं बसून बघतोय म्हणे की माझी माता प्रत्येक क्षणी न क्षणी, माझी माता, माझे पिता, माझे गवळी, माझे सर्व, माझे गोपमित्र, प्रत्येक ब्रह्मांडातल्या चराचरातल्या प्रत्येक वस्तूंमध्ये ते फक्त मला बघतात. हे इतकी त्यांची माझ्यावरती भक्ती लागलेली आहे. उद्धवा तू तिथं जाऊन थोडीशी यांची भक्ती कमी कर, थोडंसं अध्यात्म ज्ञान तू यांना दे. आणि त्याप्रमाणे आता उध्दव निघाला. बघू आता पुढं खूप सुंदर मजा येणार आहे या कथेमध्ये. आणि ही कथा मला तर खरं आज दोन कथा सांगावा की काय, दोन कथेंचा मला अभ्यास करावा की काय, मला अशी अंतःकरणात इच्छा झाली होती, पण काल आपल्या घरचं कार्य असल्यामुळे ते थोडंसं जमलं नाही. आणि म्हणून उध्दव आता निघालाय मथुरेवरून, यांना रथ काढलाय, आलाय यमुनेच्या तीरे आलाय. यमुना त्यानं आता पार केली आणि जसं त्यानं यमुना पार केली तसं मात्र तो या कडेला आल्यानंतर खाली उतरला. तिकडे अस्ताचलाला जाणारा सूर्य आणि इकडं त्या सर्व गाई वासरांच्या पायानं उडणारी ती जी धूळ होती ती सर्वत्र त्याची छाया पसरलेली होती. आणि म्हणून हा तिथं आल्या आल्या यानं सर्वकडे त्यांना नमस्कार केला.
ती सर्व मृत्तिका ती माती घेऊन त्यानं ती काना मातीला याला कानाला लावली, डोक्याला लावली, त्यानं तो तिथे नतमस्तक झाला. आणि तिथनं आता हा हळूहळू चालू लागला. तर त्यानं दृश्य काय बघितलं, ती सर्व गोधन हे आता गोकुळाकडे चाललेलं आहे. सर्व गोप त्यांच्या मागून चाललेले आहेत आणि यांच्या मधोमध एक जण प्रति श्रीकृष्ण झालेला आहे. त्यानं श्रीकृष्णासारखे वस्त्र परिधान केलेले आहे, त्याने सुद्धा श्रीकृष्णासारखं डोक्याला मोरपीस लावलेला आहे आणि श्रीकृष्णासारख्या हातामध्ये त्याने सुद्धा पावा घेतलेला आहे. आणि इतर त्याचे सहकारी मात्र भगवान श्रीकृष्णांचं नामस्मरण करत हे अनेक प्रकारचे मंगलवाद्य वाजवत वाजवत हे आता गोकुळाकडे चाललेले. ही आता उद्धवाला पहिला झालेला तिथं साक्षात्कार. त्याच्यानंतर आता उध्दव जातात हे एक एक घरावरनं त्यांचा रथ असा आता हळूहळू चाललेला आहे. आणि प्रत्येक घरातनं बरं यांनी चमत्कार काय बघावा तिथे की एका गाईचं दूध काढल्यानंतर सुद्धा त्या ज्या प्रमाणात ती गोप किंवा तो गोप त्या गाईला भगवान श्रीकृष्णाच्या लीला सांगत त्यानंतर ती गाय पुन्हा पाणवत, अशा प्रकारचं दृश्य या उद्धवाच्या नयनाला दिसलं. त्याला सुद्धा आश्चर्य वाटलं आणि तो सुद्धा म्हटला की हे देवा खरंच धन्य आहे म्हणे तुझी, इथले पाषाण, इथले तृण आणि इथले सर्व वनस्पती या तुझ्या पावलांनी अक्षरशः कृष्णमय झालेले आहे देवा. जिकडे बघावं तिकडं फक्त कृष्ण कृष्ण आणि कृष्ण. अरे म्हणे खरंच स्नेह तुझ्यापेक्षा आमच्यापेक्षा सुद्धा यांची सगुण भेट किती श्रेष्ठ आहे म्हणे देवा. यांना अध्यात्म ज्ञान, आता मलाच प्रश्न पडला म्हणे देवा आता यांना कोणतं ज्ञान मी सांगू. अशा प्रकारचा पहिला दुसरा साक्षात्कार याला झाला आणि त्यानंतर आता हा चाललाय हळूहळू हळूहळू, पण प्रत्येक घरातून त्याला फक्त श्रीकृष्ण भजन आणि श्रीकृष्ण नाम त्याच्या कानावरती येत होतं. आता चाललाय हळूहळू, हा रथ आलाय नंदबाबाच्या दारी, हा रथ लागलाय. आणि आता हे रथातून उतरून जसे खाली चालले, नंदबाबांनी जसं यांना बघितलं, नंदबाबांनी यांना कडकडून मिठी मारली, आदरपूर्वक यांना आतमध्ये घेतलं. त्यानंतर थोडंसं इकडचं तिकडचं बोलणं झाल्यानंतर मग पुन्हा माऊली आली, माऊली बसली, माऊलीच्या डोळ्यातून अश्रुधारा सुरू झाली. तर अनंतकोटी ब्रह्मांडाचा तो नायक होता म्हणे, तो माझ्या घरी राहिला, मी त्याला जोजवलं, मी त्याला थोपटलं, मी त्याला निजवलं. हे बघा म्हणे या मंचकावर तो पहुडलेला होता, हा बघा म्हणे हा तो खांब जिथं मी त्याला बांधून ठेवलं म्हणून तो दामोदर झाला. जसं उदर मी बांधून ठेवलं त्यामुळे तो तिथे दामोदर झाला म्हणे. देवा म्हणे कसं काय माझ्याकडून पाप झालं मला माहीत नाही म्हणे, पण आज प्रत्येक क्षणाक्षणात प्रत्येक कणाकणात आज आम्हाला त्याची आठवण येते म्हणे. आणि यांची ही दोघांची भक्ती बघून हा सुद्धा आश्चर्यचकित झाला की काय या दोघांची ही भक्ती आहे. प्रत्येक वस्तू, प्रत्येक खेळणी, त्याचा मोरपीस, त्याचा पावा, त्याची छोटी घोंगडी, त्याचा छोटी ती काठी, हे सगळं आणून त्या माऊलीनं त्या उद्धवासमोर ठेवलं. आणि यानंतर तो उध्दव आणि ही माऊली दोघांच्याही डोळ्यातून अश्रुधारा यायला लागल्या. काय श्रेष्ठ भक्ती म्हणे देवा यांची, काय लीला केली म्हणे कृष्णा, तू सर्व कृष्णमय होऊन टाकलं म्हणे. जसं सर्व विष्णू मयम जगत असं आपण म्हणत असतो म्हणे नेहमी, त्याप्रमाणे सगळीकडं कृष्ण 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 असं करून टाकलेलं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी प्रातःकाली पुन्हा हे उठले, अजूनही सर्वदूर अंधार अंधार अंधारच होता, अजूनही उजाडलेलं नव्हतं, थोडंसं कुठूतरी झुंजूमुंजू व्हायला सुरुवात झालेली होती. आणि हे आता यमुनेतीरी चाललेले आहेत. पण यमुनेतीरी जात असताना ताक घुसळण्याचा प्रत्येक ठिकाणून आवाजाबरोबर भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण पुन्हा यांना यायला लागलं. हे पुन्हा आता यमुनेच्या तीरी जातात. हे यमुनेच्या तीरी आले, त्या प्रत्येक येणाऱ्या तरंगावरून सुद्धा भगवान श्रीकृष्णाचं नाव यांना ऐकू यायला लागलेलं आहे. वाऱ्याच्या येणाऱ्या प्रत्येक झुळकीबरोबर भगवान श्रीकृष्णाचं नाव यांना ऐकू यायला लागलेलं आहे. बैलांच्या वासरांच्या वाजणाऱ्या घुंगराच्या त्या गळ्यातील घंटातून प्रत्येक याच्यातून भगवान श्रीकृष्णाचं नाव यांच्या कानी यायला लागलेलं आहे. आणि हे सर्व बघून हे सुद्धा विस्मयचकित झाले, थक्क झालेत. काय देवा म्हणे तुझी लीला आहे म्हणे, सर्व गोकुळात जणू कृष्णमय झालेलं आहे म्हणे इथे. त्यानंतर हे तिथे गेले, यांनी थोडंसं स्नान वगैरे केलं आणि हे जसे आता घरी यायला निघालेत तसं घराभोवती सगळीकडे यांनी गोकुळातील सर्व गोपवासीय आणि सर्व गवळणी नंदबाबाच्या घरी आता जमलेल्या यांना दिसल्या. कारण यांना आता तिथे कोणाचा तरी रथ दिसतोय, म्हणजे कोणीतरी तिथे आलंय, पुन्हा अक्रूर आला की काय, अशा पद्धतीने या सर्वजणी आता तिथे जमलेलं आहे. आणि मग जेव्हा त्याला बघितलं तेव्हा या त्याच्या चरणाजवळ जाऊन बसल्या आणि विचारलं, तू कोण आहे, तू पुन्हा आता अक्रूरासारखा काही क्रूर कर्म करायला तू इथे मथुरेनं आला आहे की काय, अशा प्रकारची विचारणा त्याला करण्यात आलेली. आणि मग नंतर तो सांगतोय की मी कृष्णाचा असलेला प्रिय सखा आहे. आणि जसं मी कृष्णाचा सखा आहे म्हटलं, सगळ्या फतकल मारून तिथंच बसले. मग सांग आता आमचा कृष्ण सध्या काय करतोय, सध्या काय करत असेल, सध्या तो आमची आठवण तर काढत नाही ना, अशा प्रकारचे या त्याला आता विचारणा करताय. आणि त्यांच्या सर्वांच्या अनेक प्रश्नांनी हा सुद्धा आता विस्मयचकित झालेला आहे. तो सुद्धा म्हणतो की कसं तुम्ही त्याला इथं त्या ओळी मोठ्या सुंदर आलेल्या आहे की कसं तुम्ही त्या भगवान श्रीकृष्णाला इथं बांधून ठेवलं म्हणे. जो अनंत कोटी ब्रह्मांडाचा जो नायक आहे तो तुम्ही कसा इथे तुम्ही त्याला वश करून ठेवलं म्हणे तुमच्या भक्तीनं, हे मला सुद्धा कळू शकत नाही म्हणे. मी सुद्धा, माझी सुद्धा बुद्धी थोडीशी कुठेतरी कंपित होती की काय असं माझ्या अंतःकरणात आता विचार येऊ लागले म्हणे. इतकी तुमची सर्वांची बुद्धी ही श्रेष्ठ आहे म्हणे. आणि त्याचप्रमाणे तेथे यांचा वार्तालाप चालू असताना एक भुंगा तिथे आला, एक भ्रमर तिथे आला. आणि मग त्यातली एक गोप म्हणू लागली म्हणे, तू पण कृष्णासारखा सावळा आहे म्हणे, तू कृष्णाचं गुप्तहेर तर नाहीस ना म्हणे, आम्ही काय करतो हे सांगण्यासाठी तर तू आलेला नाही आहेस ना म्हणे. अशा प्रकारची वार्ता या सर्वजणी त्या भ्रमराशी करताय, त्या भुंग्याशी त्या करतात. आणि ते बघून याला सुद्धा आश्चर्य वाटतंय, अरे म्हणे यांच्या आयुष्यात कृष्णाशिवाय दुसरं काहीच नाही म्हणे, हे प्रत्येक वस्तूला कृष्णातच कसं बघू शकतात म्हणे. मग आता यांना सांगावं तरी नेमकी काय सांगावं. आणि म्हणून मग तो आता सांगू लागला यांना हळूहळू म्हणे की म्हणे जसं एखादा सागर असतो म्हणे, आणि त्या सागरामध्ये एखादा थोडासा जेव्हा आपण खडा टाकतो तरंगात अनेक उठतात म्हणे, पण सागर तर एक असतो ना म्हणे. अशा प्रकारचा त्यांना आता तत्वज्ञान सांगायला लागला. आणि मग त्यातली एक गोपिका हळूच त्याला म्हटली, असं निर्गुण आम्हाला नको सांगूस म्हणे, आम्हाला आमचं सगुण श्रीकृष्ण दाखव म्हणे आम्हाला, ज्यानं कालियामर्दन केलं, ज्याच्या साह्याने ज्यानं सप्तदिन अहोरात्र अगदी लीलया डाव्या हाताच्या करंगळीवरती ज्याने गोवर्धन पर्वत उचलला, असा कृष्ण आम्हाला दाखव म्हणे, हे असं भलतं सलतं आम्हाला नको दाखवू म्हणे. आणि मग त्यानंतर अजून एक थोडीशी चिडली, मग तिनं थोडं विपरीत ज्ञान सांगितलं, हो म्हणे बरोबर आहे म्हणे, आता कृष्ण मोठा झाला म्हणे, हा त्याला ती कुब्जा सुंदर वाटायला लागली म्हणे, पण त्याला माहिती का म्हणे ती कुब्जा कशी आहे, ती कोळसा आहे म्हणे, आणि भगवान श्रीकृष्ण हा पाचू आहे म्हणे, ती छोटंसं डबकं आहे आणि भगवान श्रीकृष्ण हा स्वतः समुद्र आहे. अशा प्रकारच्या सुंदर सुंदर ओवी इथे आलेला आहे. आणि मग अशा प्रकारे यांची आता वादविवादाला थोडी सुरुवात झालेली आहे. म्हणे भगवान श्रीकृष्ण गेला तिकडं गेला, तो तिकडं रमला, पण म्हणे नाही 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 म्हणे आम्हाला पाहिजे ना म्हणे तो भगवान श्रीकृष्णच आम्हाला पाहिजे. आणि मग या सुद्धा सांगतात आहे की भगवान श्रीकृष्ण हे स्वतः कापूर आहे म्हणे आणि ती एक छोटीशी पेंड आहे, भगवान श्रीकृष्ण हे हंस आहे आणि ती अपवित्र अशा प्रकारची ती घुबड आहे म्हणे, भगवान श्रीकृष्ण हे स्वतः कस्तुरी चंदन आहे म्हणे आणि ती स्वतः कोळसा आहे म्हणे. मग तिनं ते चंदन लावून आमच्या भगवान श्रीकृष्णावर काही करणी तर केली नाही ना, त्याला भुलवलं तर नाही ना. अशा प्रकारचे प्रश्न आता या त्यांना विचारतात आहे. आणि म्हणून मग हे सर्व होत असताना त्या अजूनही असं म्हणतात आहे की नक्कीच या कुब्जेनं काहीतरी भगवान श्रीकृष्णाला चंदनात घालून त्याला भुलवण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणे, आमच्या जगज्जीवनाला भुलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सर्व होत असताना आता मात्र याला हळूहळू यांच्या भगवान श्रीकृष्णावरच्या असलेल्या प्रेमाची आता उद्धवाला आता कल्पना येऊ लागलेली आहे की किती आपलं ज्याला म्हणतो ना प्रेम हे स्वचे मरण, की स्वतःपेक्षा जास्त भगवान श्रीकृष्णावरती ह्या प्रेम करणाऱ्या होत्या, ज्यामध्ये स्वतःच्या सुद्धा शरीराचा यांना विसर पडायचा, इतकं प्रेम ही आत्मरती आहे असं परमपूज्य महाराजांनी तोंडलक या ग्रंथात सांगितलेलं आहे. हा आत्मरतीचा असलेला विषय आणि ज्या व्यक्तीकडे आत्मरती आहे तोच ईश्वरापर्यंत पोहोचू शकतो. बाकी विषयरतीनं प्रेरित झालेला जो असतो ना तो संत होतो, सॉरी तो लोकसेवक होतो. पण आत्मरतीनं जो प्रेरित झालेला असतो तो संत होतो. त्याची बुद्धी ही संत लक्षणासारखी त्याची बुद्धी असते. आणि आता ही गोष्ट हळूहळू त्याच्या आता लक्षात यायला लागलेली आणि म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या भक्तीनं भगवान श्रीकृष्णाला वश करून येथे टाकलेलं आहे, आम्हाला माहिती आहे म्हणे. आणि म्हणून ते सांगतात की अजून त्या गोपिका त्याला सांगतात आहे की आमच्या भगवान श्रीकृष्णांना तू एकदा जाऊन सांग की आम्ही गोपिका सुद्धा कठीण वज्राच्या आहे म्हणे. जोपर्यंत भगवान श्रीकृष्णाचं आमच्या मुरलीधराचं आम्हाला दर्शन होणार नाही ना तोपर्यंत आमचे सुद्धा प्राण तो यम घेऊ जाऊ शकणार नाही म्हणे. तर तू भगवान श्रीकृष्णाला जाऊन सांग म्हणे, इतकं आमचं त्याच्यावरती प्रेम आहे म्हणे. पण काय म्हणे, तो क्रूर अक्रूर आला आणि त्याची दृष्ट आमच्या गोकुळाला लागली म्हणे. आमचा हृदयनाथ, आमचा ऋषिकेश तो घेऊन गेला म्हणे. अशा प्रकारचा ऐकून तो सुद्धा आता थोडासा त्याला सुद्धा आता यांच्या वियोगाचं, हरिवियोगाचं दुःख काय असतं हे त्याला आता हळूहळू त्याच्यासुद्धा ही पूर्ण गोष्ट लक्षात येऊ लागली. आणि म्हणून त्या त्याला सांगू लागले की उद्धवा, आम्हाला माहिती आहे म्हणे तू सुजान आहेस, तू जोशी आहेस म्हणे, हे आम्हाला पूर्णपणे माहिती आहे. पण अरे म्हणे आमचं तन, आमचं मन, आमचं धन हे सर्व म्हणजे आमचं भगवान श्रीकृष्ण आहे. आणि असं म्हणून मात्र त्या त्याच्या चरणी नतमस्तक झाल्या. आता इतक्या वेळ या गोपींचं कथन चालू होतं, आता मात्र उद्धवाची पाळी आलेली आणि उद्धव सुद्धा आता त्यांच्यासमोर ते सर्व ऐकून तो सुद्धा आता सद्गतीत झाला. त्यानं सुद्धा आता नेत्र मिटून घेतले आणि स्वतःच्या नेत्रासमोर भगवान श्रीकृष्णाचं चरण आणून तो आता पुढच्या गोष्टी तो आता सांगू लागल्या. आणि तो सांगू लागला की हे बघा म्हणे, तो भगवान श्रीकृष्ण जो आहे ना म्हणे तो अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. त्यांनी ही सर्व सृष्टी निर्माण केलेली, त्यानंच पुन्हा भगवान श्रीकृष्ण आणि बलराम हे सुद्धा त्यांनीच निर्माण केलेले आहे म्हणे. हे पंचमहातत्व जे आहेत हे सुद्धा भगवान श्रीकृष्णांनीच तयार केलेली आहे म्हणे. त्यामध्ये पुन्हा म्हणे अजून मी तुम्हाला एक सांगतो की स्त्री पुरुष अथवा नपुंसक यांच्यामध्ये कोण आहे म्हणे, यांच्यात चेतना तत्व कोण जागवतं म्हणे. जो चेतना तत्व जागवतो ना तोच फक्त एक भगवान श्रीकृष्ण आहे म्हणे. आता एवढं सगळं सांगायला लागल्यानंतर ह्या गोपिका लागल्या ना हसायला, काय म्हणे तू कोरडं तत्वज्ञान सांगू लागला म्हणे आम्हाला म्हणे, आम्ही तर तुला फार विद्वान समजलो होतो म्हणे, हे आम्हाला असं तसं नाही लागत म्हणे, आम्हाला कोणता लागतोय म्हणे माहिती का म्हणे, जो आमच्यासोबत खेळणारा, जो इथल्या यमुना जलामध्ये उडी मारणारा, जो इथल्या यमुना जलाच्या बाजूच्या वाळूमध्ये जो लोळणारा, जो इथल्या झाडांवरती चढणारा, जो आमच्या घरी येऊन आमचं गोरस जो चोरणारा, असा भगवान श्रीकृष्ण आम्हाला दाखवून. हे तुझं कोरडं ज्ञान आमच्या काही ज्ञानाचं नाही म्हणे, आमच्या काही कामाचं नाही म्हणे. तो असेल म्हणे, आम्हाला माहिती आहे म्हणे तो काय आणि काय नाही ते, पण आम्हाला जो पाहिजे ना, आमच्यासोबत ज्यानं रास खेळला तो भगवान श्रीकृष्ण आम्हाला आणून दे म्हणे. जो पदोपदी आमच्या खोड्या करायचा, आमची मडकी फोडायचा, असा भगवान श्रीकृष्ण आम्हाला पाहिजे ते म्हणे. आणि मग नंतर आता ते सर्व ऐकून पुन्हा आता एकदा उद्धवा महाराजांचं सुरू झालं की हे बघा म्हणे, सर्व अक्षरांमध्ये ज्याप्रमाणे तो एक ओंकार असतो म्हणे, आणि या ओंकारापासून सर्व अक्षर तयार झालेले आहेत म्हणे, त्याचप्रमाणे ज्यानं हे सर्व आकाश पाताळ पृथ्वी हे भूमंडळ हे सर्व ज्यांनी व्यापलेलं आहे म्हणे, तोच एक भगवान श्रीकृष्ण आहे म्हणे, तोच एक भगवान श्रीकृष्ण आहे, तोच पूर्ण पुरुष आहे. आणि त्यानंतर सुद्धा आता या त्याला सांगतात आहे की बाबा काही जरी झालं ना उद्धवा, तुझं हे तत्वज्ञान पूर्णपणे कोरडं आहे, आम्हाला हे नको म्हणे. मग तो अजूनही सांगायला लागला की ज्याप्रमाणे एक भिंत असतात आणि त्या एका भिंतीवरती नाना प्रकारची चित्र असतात म्हणे, हे चित्र जरी नाना असले तरी भिंती एक असतात म्हणे. ज्याप्रमाणे एक आकाश असतं म्हणे, त्या आकाशात एक चंद्र असतो म्हणे, पण नाना प्रकारच्या त्याच्यामध्ये चांदणे असतात म्हणे, त्याप्रमाणे हा भगवान श्रीकृष्ण आहे म्हणे. आता त्या गोपिका अजून हसायला लागल्या. तो म्हणे बाबा हे काही सांगू नको रे म्हणे आम्हाला, ज्यांना आगारासूर मारला, जो कालियाच्या मस्तकावरती जो नाचला, जो सप्त दिन रात हा एका करंगळीवरती ज्यानं गोवर्धन पर्वत धरून जो उभा होता, असा भगवान श्रीकृष्ण आम्हाला सांग. आणि मग आता इथे याची सुद्धा बुद्धी पणाला लागली. आणि मग हा सुद्धा सांगायला लागला की म्हणे खरंच तुमचं जे ज्ञान आहे म्हणे, जे पंचाग्नी साधनं करून, जे स्वतःचं कुंडलिनी जागृत करून, जे हिमालयावरती अनेक वर्ष तप करून यांना सुद्धा साधत नाही, असा तो तुम्हाला सहज साधला. धन्य आहे म्हणे तुमच्या कृष्णनिष्ठेला, खरं तर मी तुम्हाला शरण आलेलो आहे म्हणे. आणि असं म्हणून उद्धवानं सुद्धा आता त्यांना नमस्कार केलेला आहे. आणि म्हणून आता उद्धव त्यांना आता हळूहळू हळूहळू उद्धव त्यांना आता वेगळ्या वाटेवरती घेऊन चाललेला आहे. मग उद्धव आता त्यांना सांगतो की हे बघा म्हणे, हे सर्व जरी खरं असलं तरी एक गोष्ट शाश्वत आहे म्हणे, हे मलाही माहिती आहे, तो पूर्ण पुरुष आहे, तो सर्वेश्वर आहे, तो रसैव सह असा तो आहे म्हणे, अनेक रसांची त्याला आवड आहे म्हणे. हे जरी खरं असलं म्हणे ना, तरी तुम्ही त्याच्यावरती हक्क गाजवू शकत नाही.
तो काय आपला गुलाम नाही म्हणे, तो तुमचा गुलाम नाही म्हणे, त्याचा जन्म जो झालेला आहे म्हणे, त्याचा स्वधर्म जो आहे. थोडंसं मला तरी असं वाटतं, हा जेव्हा मी पूर्ण अभ्यास केला मग इथं त्यांना त्याला पूर्णवादी तत्वज्ञान सांगितलं की काय, जे महाराजांनी आपल्याला पहिलेच सांगून ठेवलेलं आहे की त्याचा जन्म जो झालेला आहे, त्याचा स्वधर्म जो झालेला आहे तो तुमच्यात रमण्यासाठी झालेला नाही म्हणे, अनेक असुरांचा त्याला नाश करायचा आहे म्हणे. अशा प्रकारे तो भगवान श्रीकृष्ण आहे म्हणे, त्याच्यावर तुम्ही हक्क गाजवू शकत नाही, तो तुमचा गुलाम नाही आहे म्हणे. आणि म्हणून अशा प्रकारचं तत्वज्ञान जेव्हा आता तो सांगायला लागला, आणि म्हणून हाही पुढे असं सांगायला लागला की तुम्ही अशा प्रकारचं तो तत्वज्ञान त्यांना सांगायला लागला की ज्या शक्तीनं तुम्ही बोलता, ज्या शक्तीनं तुम्ही खाता, ज्या शक्तीनं तुम्ही ऐकता, ही जी शक्ती तुमच्या अंतर्यात्म्यात आहे, ही शक्ती म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. या शक्तीलाच भगवान श्रीकृष्ण समजायचं आहे म्हणे. आणि मग अशा प्रकारचं याचं जेव्हा ज्ञान सुरू झालं तेव्हा त्या आता मग त्याच्या चरणी हळूहळू त्या आता लीन व्हायला लागल्या. आणि मग या गोपिकांनी त्यांना सांगितलं की आता आम्हाला तुझं थोडंसं पटू लागलेलं आहे म्हणे, की आमचा श्रीकृष्ण हा बाहेर नसून जो आमच्या हृदय मंदिरामध्ये आहे, ज्याला आम्ही आमच्या हृदय मंदिरामध्ये कैद करून ठेवलेलं आहे, तोच भगवान श्रीकृष्ण आहे म्हणे. आणि मग असं सांगून मग आता यांनी त्याला अजून अशी प्रार्थना केली की बाबा तू आता काही जाऊ नको, 4 महिने तू आता इथं राहा, आमच्याच गोकुळात, आमच्याच वृंदावनात तू राहा, आणि आम्हाला हे जे तत्वज्ञान आहे, हे जे ब्रह्मज्ञान आहे, हे जे अनेकांना सहज अशा प्रकारे साध्य करण्यासाठी अनेक प्रकारचं तप करावं लागतं, पण मात्र ते तुझ्या ज्ञानानं आम्हाला लवकरात लवकर तू प्राप्त करून दे, अशी आम्ही सर्वजणी तुझ्या चरणी आम्ही नतमस्तक होऊन आम्ही प्रार्थना करतोय. मी आता काकूंना अशी प्रार्थना करतो की आजचा अभंग त्यांनी घ्यावा.
राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी, राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी. घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर घेऊनी पाण्यासी जाता, वाटेत kanha आडवा होता, वाटेत kanha आडवा होता, किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता बावरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी. भेट तुझी रे युगायुगाची, भेट तुझी रे युगायुगाची, साथ दिली तू या जन्माची, साथ दिली तू या जन्माची, मिलनाची आस अंतरी, मिलनाची आस अंतरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागे हरीच्या नादा, राधा लागे हरीच्या नादा, देह ठेविला चरणावरी, देह ठेविला चरणावरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी. राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, कृष्ण येता झाली बावरी.
गोपाल कृष्ण भगवान
की जय. आणि अशा पद्धतीनं मग अक्रूरला त्यांनी 4 महिन्यापर्यंत तिथं ठेवून घेतलं. आणि मग जेव्हा अक्रूराकडून हे सर्व ज्ञान त्यांनी प्राप्त केलं, त्यानंतर जेव्हा अक्रूर महाराज हे स्वतः उद्धवाला 4 महिने त्यांनी तिथे ठेवून घेतलं. 4 महिन्यापर्यंत उद्धवाकडून हे सर्व तत्वज्ञान त्यांनी ऐकलं, ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान हे जेव्हा त्यांनी ऐकलं आणि आता उध्दव जेव्हा निघायची वेळ झाली तेव्हा मात्र या प्रत्येकाने भगवान श्रीकृष्णासरी काही ना काही भेटवस्तू मात्र या उद्धवाकडे दिल्या आणि त्याला सांगितलं की भगवान श्रीकृष्णा, आम्ही तुझी आठवण काढतोय आणि आम्ही आजही तुला विसरलेलो नाही आहे. किती जरी तू ब्रह्मज्ञान आम्हाला दिलं, किती जरी अध्यात्मज्ञान तू आम्हाला दिलं कृष्णा, तरी आम्ही तुला विसरलेलो नाही आहे. ही गोष्ट तुम्ही आवर्जून भगवान श्रीकृष्णाला सांगा आणि त्याच्या वाटेकडे मात्र आम्ही डोळे लावून बसलेलो आहे. बोला गोपाळ कृष्ण भगवान की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. त्रिनाथ मान की जय.